कन्नड तालुक्यातील भिलदरी पिशोर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीने आयोजित शालेयस्तरीय विद्यार्थी व पालक क्रीडा स्पर्धा 2024चे उद्घाटन आज जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांच्या हस्ते करण्यात आले.
कन्नड तालुक्यातील भिलदरी पिशोर येथील प्राथमिक शाळेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन कार्यक्रमात ग्रामस्थ व शाळेच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांचे उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आले. लेझिम पथकासह बैलगाडीतून मिरवणूक काढून स्वागत केले. क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटनानंतर ग्रामस्थांच्या वतीने लोकसहभागातून विद्यार्थ्यांसाठी तयार केलेल्या अभ्यासिकेची पाहणी केली. राबवलेल्या उपक्रमाबद्दल शाळेतील शिक्षक, ग्रामस्थ व स्पर्धेत सहभाग घेतलेल्या पालकवर्गांचे कौतुक केले. विद्यार्थ्यांनी निरोगी आरोग्यासाठी अध्ययनासोबत क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घेण्याचे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी केले. जयश्री चव्हाण, गटशिक्षण अधिकारी नीता श्रीमाळ, विस्तार अधिकारी संगीता सावळे, TD Shinde, केंद्रप्रमुख कोठावळे, शाळेचे मुख्याध्यापक DD Chintamani, शाळेतील शिक्षक, तालुक्यातील कर्मचारी वर्ग व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.